इंदिरानगर नागमंदिर राहगडाले किराणा स्टोअर्स परिसरातील रस्त्यांची अवस्था सध्या अत्यंत दयनीय झाली आहे. गेल्या 3 महिन्यांपूर्वी अमृत योजनेअंतर्गत पाईपलाईन टाकण्यासाठी सिमेंटचे रस्ते फोडण्यात आले होते. पाईपलाईनचे काम पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी मोठे खड्डे निर्माण झाले आहे, ज्यामुळे वाहतुकीची समस्या गंभीर बनली आहे. वाहन चालवणे अत्यंत कठीण झाले असून खड्ड्यांमुळे बरेच अपघात होत आहे. गेल्या काही दिवसांमध्ये या खड्ड्यामुळे अनेक वाहन चालकांचे नुकसान झाले असून काही ठिकाणी अपघातामुळे गंभीर जखमा झाल्याची नोंद आहे. या गंभीर परिस्थितीत नागरिकांचा जीवाला धोका निर्माण झाला आहे. स्थानिक रहिवाशांनी वारंवार महानगरपालिकाकडे दुरुस्तीची मागणी केली, परंतु अद्यापही कुठलीही कारवाई झालेली नाही. आम आदमी पार्टी चंद्रपूर महानगरचे संघटन मंत्री संतोष बोपचे यांनी या परिस्थितीबाबत संताप व्यक्त करत महानगरपालिकाकडे तातडीने दखल घेण्याची मागणी केली आहे. ते म्हणाले, या खड्ड्यांमुळे परिसरातील नागरिकांना खूप त्रास सहन करावा लागत आहे. अपघातांमुळे जीवित आणि आर्थिक नुकसान होत आहे. या खड्ड्यांमुळे लोकांचा जीव धोक्यात आला आहे आणि या समस्येचे लवकरात लवकर निराकरण झाले नाही तर भविष्यात गंभीर दुर्घटना घडू शकतात. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी महानगरपालिकेने त्वरित दखल घेऊन रस्त्यांची दुरुस्ती करावी. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की महानगरपालिकेने लवकरात लवकर या खड्ड्यांची डागडुगी करून वाहतूक सुरळीत करावी, अन्यथा मोठे आंदोलन उभारले जाईल. चंद्रपूर महानगरपालिका प्रशासनाने या प्रकरणाची तात्काळ दखल घेऊन रस्त्यांच्या दुरुस्तीचे काम सुरू करावे, अशी सर्व नागरिकांची एकमुखी मागणी आहे. निवेदन सादर करताना आम आदमी पार्टी चंद्रपूर महानगर महिला अध्यक्ष तबस्सुम शेख, महानगर अध्यक्ष योगेश गोखरे, महानगर संघटन मंत्री संतोष बोपचे, सिकंदर सागोरे, जिल्हा संघटन मंत्री योगेश मुरहेकर, महानगर उपाध्यक्ष सुनील सतभैया, नजमा बेग, मंगला मुखे, करुणा, सुजाता देठे, कविता व इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार मित्रांनो, मी आम आदमीच्या संघटन मंत्री. आज आम्ही एक विषयाला घेऊन महानगरपालिकामध्ये आलो होतो. तुम्हाला सांगू इच्छितो की या महानगरपालिकामध्ये जागोजागी अमृत योजनाचे पाईपलाईन टाकण्यात येत आहे. त्या पाईपलाईनमध्ये अनेक प्रकारचे गड्डे पडलेले आहेत, पण ते गड्डे बुजवले जात नाही. त्याला पूर्वस्थितीमध्ये करण्याचं काम ह्या कंत्राटदाराला असते. पण आज आपण पाहत आहोत की जागोजागी चंद्रपूर शहरामध्ये गड्डे खोदलेले आहे, पण त्याला बुजवलं जात नाही. तुम्हाला सांगू इच्छितो, तशीच एक घटना आपल्या इंदिरानगर नागमंदिर चौक या परिसरामध्ये सुद्धा घडलेली आहे. त्या ठिकाणी वारंवार गाड्या फसत आहेत, त्या ठिकाणी वारंवार लोक पडल्या जात आहेत, अपघात होत आहेत, तरीसुद्धा या महानगरपालिकेला जागा येत नाही. आम्ही त्याकरता या महानगरपालिकामध्ये आलो होतो. बरेच वेळा तक्रारी आमच्याकडे आल्या. आम्ही महानगरपालिकेला निवेदन देण्याकरता आलो होतो की बा, जर तुम्ही अवघ्या 4 ते 5 दिवसात जर तुम्ही या पाईपलाईनचे गड्डे बुजवण्यात आले नाही तर येणाऱ्या याच्यामध्ये आंदोलन करू आणि तुम्हाला.